हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे रूम साफ करायला काढली होती, तर ती साफ झाल्यानंतर अशी काही दिसते. तर इथे श्रेयाच्या भुलाबाई होत्या मांडलेल्या, त्याचं अजून डेकोरेशन राहिलेलं आहे करायचं, काही बाकी आहे, लायटिंग लावायची आहे आणि मागच्या साईडनं पण असा डिझाईनचा पेपर आहे तो लावायचा राहिलेला आहे. तर असे सगळे साफ केलेले आहेत, खूपच धूळ झाली होती सज्जावरती, तर सर्वच क्लीन केलं. TV असं काही दिसतं नंतर झाल्यानंतर छान वाटतं साफसफाई केल्यानंतर. नेहमीची दररोजची असतेच, पण असं काही डीप क्लीन केलं की आणखीनच छान वाटतं. तर हे सगळे यामध्ये सर्व श्रेयाची पुस्तकं आहे, रद्दी, खेळभांडे. तर हे पण आता मी भंगारामध्ये तर गावाकडे रद्दीमध्ये तर रद्दी देऊन टाकणार आहे.
घोडा चालला चालला नाशिक नगरेला, घोडा थांबला थांबला सोनार गल्लीला.
तर ते पण सज्जा खाली होते. तर येथे नंतर मग श्रेयाच्या आणि मैत्रिणीचे गाणे म्हणणं सुरू होते
भुलाबाईला हार घडवायचे घडवायचे घडवायचे.
आणि संध्याकाळचा व्हिडिओ आहे हा कालचा. तर इथे त्यांचे गाणे म्हणणं सुरू झाले होते भुलाबाईचे.
व्यापारी व्यापारी तोंडात चिक चिक सुपारी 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 करते गड गड गड, मामा करतो बडबडबड.
तर दोघीच होत्या, क्लासहून आल्या, शाळेतून आल्या, क्लासहून आल्यानंतर मग त्यांचे गाणे म्हणणं सुरू होते. तर त्यांचे केस विंचरायचे राहिले होते, तसंच
आरती. आला मुलींना आनंद झाला, पार्वती बोले शंकराला, चला हो आमच्या माहेरा माहेरा.
क्लासहून आल्यावर गाणे म्हणतात त्या मग गाणे म्हटले एकदा, दोन तीनच गाणे म्हणतात त्या. आणि नंतर मग आरती घेतली त्यांनी भुलाबाईची.
गेल्याबरोबर पाठ बसायला विनंती केली यशोदेला, बायनाबाई बायना रेशमेचा पाळणा, गाणे संपले हिरापत आला, आणा आणा लवकर या जाऊ द्या घरोघरी, आम्हाला झाली वेळ अन झाली संध्याकाळ.
तर भुलाबाया खूप म्हणजे सापडल्याच नाही, खूप शोधल्या होत्या आम्ही, पण एका कुंभारानं आम्हाला म्हणजे इथेच आहे कुंभार अमरावतीचे, तर त्यांनी बनवून दिला आणि कलर दिला आणि नेमका कलर दिला होता. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी मांडलेल्या आहेत त्या भुलाबाया आणि घेऊन आलो. तर इथे मग
नाही ना, नाही.
भुलाबाईचे आमच्या इथे गाणे म्हटल्यानंतर श्रेयाच्या भुलाबाईचे गाणे म्हटल्यानंतर मग मैत्रिणीच्या घरी गेली ती, जानूच्या घरी.
हा.
तर तिथं पण ते गाणे म्हणतात ते भुलाबाईचे.
भुलाबाईच्या शालूला लाल कलर देत्या, अर्कावरच्या फडकावर दोघी धुणं धुत्या.
तर दोन तीन दोन तीनच गाणे म्हणतात आणि आरती घेतात आणि खाऊ वाटतात.
भुलाबाईच्या शालूला नारंगी कलर देत्या, अर्कावरच्या फडकावर दोघी धुणं धुत्या.
तर इथे सीताफळ आणले होते, म्हणजे 2-3 दिवस झाले आणले होते, तर ते पिकवण्यासाठी डब्यामध्ये ठेवले होते. तर ते मग मी म्हणजे बघितले आणि ते पिकले होते चांगले. आणि त्यानंतर मला आवाज थोडा बसलेला आहे माझा सर्दीमुळे, तर मला इथे काढा घ्यायचा होता. तर मी इथे 2 कप पाणी टाकलं काढा करण्यासाठी आणि त्यासाठी इथे गूळ घेतला मी, थोडा गूळ घेतला आणि दालचिनी घेतली थोडी, विलायची घेतली आणि लवंगा घेतल्या. तर माझ्यासाठी एकटीपुरतंच बनवायचं होतं, तर मग एकच कप बनवायचं, त्यासाठी मग एवढीच क्वांटिटी घेतली. तुम्ही सुंठ पण टाकू शकता यामध्ये, तुळशीचे पानं पण टाकू शकता. पण मी संध्याकाळी करायचं म्हणजे करू लागले तर मग तुळशीचे पानं संध्याकाळच्याला तोडू नाही, तर मग मी ते म्हणजे टाकले नाही. तर छान असं उकळी येऊ द्यायची आहे त्याला आणि ते पाणी एकच कप होईपर्यंत ठेवायचं आहे. म्हणजे 2 कपाचं 1 कप झालं पाहिजे असं, म्हणजे एवढं आटू द्यायचं आहे ते, तेव्हा छान काढा तयार होतो. आणि त्यामध्ये थोडी चहापत्ती पण टाकायची आहे. घसा खूप म्हणजे सर्दीमुळं तर सगळीकडंच पावसाच्या वातावरणामुळे सगळीकडं सर्द्या झालेल्या आहेत आणि त्यामुळे असे घसे पण बसलेले आहेत. तर त्यासाठी असा छान असा काढा केला तर छान मोकळा गळा होतो. 2-3 वेळेस घ्यायचा आहे असा करून. तर तुम्ही बघू शकता छान असं 1 कप असं काढा तयार झालेला आहे. तर आता गरम गरम तो काढा घ्यायचा आहे. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे श्रेयाचा त्यानंतर मग क्लासचा अभ्यास सुरू होता इथे श्रेयाचा आणि श्रेयाच्या मैत्रिणीचा.
थोड्या वेळा काहीतरी खाऊन घेऊ निसर्ग. मी पाऊस पडण्याच्या खालीच नाही ते आता.
तर दोघीचा धिंगामस्ती करत करत इथे अभ्यास चालला होता.
मी तीन जाने मला आनंद बरं. मी तीन वेळे
तर त्यांना शुद्ध लेखन लिहायचं सांगितलं होतं, तर मग तेच म्हणजे लिहिणं सुरू होतं त्यांचं. आणि त्यानंतर मग
सर म्हणले याच्यात
आम्ही जेवण केले. काल संध्याकाळचा व्हिडिओ आहे हा. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक.